नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या एका अशा पैलूवर बोलणार आहोत जो कदाचित थोडा अ, कागदोपत्री वाटेल, पण ज्याशिवाय खरं तर सगळा व्यवहारच होऊ शकत नाही.
अगदी.
ती म्हणजे आयात निर्यातीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र.
अगदी बरोबर.
आपल्या समोरच्या माहितीनुसार ही कागदपत्र म्हणजे काय म्हणतात त्याला, व्यापाराचा कणाच आहे. चला तर मग यातला गुपित जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
नक्कीच. ही कागदपत्र म्हणजे फक्त कायदेशीर सोपस्कार नाहीत हा.
अच्छा.
तर मालाची ओळख, त्याची गुणवत्ता, तो कुठून आलाय, किती आहे आणि त्याची वाहतूक कशी होतीये या सगळ्याचा ठोस पुरावा आहेत.
हो, म्हणजे विश्वासार्हता येते.
अगदी. या कागदपत्रांमुळेच सगळा व्यवहार सुरळीत आणि अ, विश्वासार्ह पद्धतीने पार पडतो.
सुरुवात करूया Commercial Invoice.
हं.
हे तर आपण सगळेच ओळखतो, म्हणजे साधं बिल वाटेल, पण आंतरराष्ट्रीय व्यापारात याचं महत्त्व खूपच मोठं आहे.
हं. बरोबर.
यात विक्रेता आणि खरेदीदाराची माहिती, मालाचं सविस्तर वर्णन, त्याचा एच एस कोड जो कस्टमसाठी महत्वाचा असतो.
हो, मालाचा एक प्रकारचा जागतिक ओळख कोड असतो.
अगदी. मग मालाची किंमत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इन्को टर्म्स लिहिलेली असतात.
बरोबर. आणि इन्कोटर्म्स जसं की E X W, F O B, C I F हे काय करतात तर मालाची जबाबदारी आणि खर्च विक्रेत्याकडून खरेदीदाराकडे नक्की कधी आणि कुठे जातो हे ठरवतात.
म्हणजे कोण कधी जबाबदार हे स्पष्ट होतं.
अगदी. शिवाय कोणत्या चलनात म्हणजे U S D, E U R वगैरे व्यवहार होणार आहे आणि त्या इन्व्हॉइसचा नंबर आणि तारीख हे सगळं आर्थिक व्यवहारांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे.
अच्छा.
कारण यावरच कस्टम्स ड्युटी आणि पेमेंट अवलंबून असतं. म्हणजे यातली छोटीशी चूक पण मोठा आर्थिक फटका देऊ शकते.
हम्म, म्हणजे हे झालं मालाचं आणि पैशांचं गणित. पण त्या मालाच्या पॅकिंगचं काय? त्यासाठी काय असतं?
त्यासाठी आहे Packing List.
Okay.
ही यादी सांगते की प्रत्येक बॉक्समध्ये किंवा पॅलेटवर नक्की काय आहे आणि किती माल आहे. म्हणजे निव्वळ वजन, एकूण वजन आणि पॅकेजचं आकारमान सगळं अगदी तपशीलवार.
आणि ह्याचा उपयोग काय होतो नक्की?
उपयोग? अरे, कस्टम अधिकाऱ्यांचं आणि गोदामात काम करणाऱ्यांचं काम खूप सोपं होतं यामुळे.
अच्छा.
त्यांना पटकन कळतं की कोणत्या पॅकेजमध्ये काय आहे, त्यामुळे तपासणी आणि मालाची हाताळणी खूप वेगानं होते.
हो, नाही तर गोंधळ होईल.
विचार करा, जर हजारो बॉक्स असतील आणि ही लिस्ट नसेल, किती वेळ आणि श्रम वाया जातील?
ठीक आहे, म्हणजे मालाचं वर्णन झालं, पॅकिंग झालं. आता तो माल प्रत्यक्ष कसा प्रवास करतो? त्यासाठी येतात वाहतुकीचे महत्वाचे करार, बरोबर?
अगदी. समुद्रातून माल येत असेल तर Bill of Lading म्हणजे बी एल आणि विमानातून येत असेल तर एअरवे बिल म्हणजे ए डब्ल्यू बी.
हम्म. ओके, आणि हे केवळ वाहतुकीचे करार नाही तर
अच्छा, मग आणखी काय?
त्याहून खूप महत्वाचे आहेत. विशेषतः Bill of Lading. हे तर मालाच्या मालकी हक्काचा पुरावा मानला जातो. अरे वा, म्हणजे ज्याच्याकडे मूळ बीएल आहे तोच त्या समुद्रावरच्या मालाचा कायदेशीर मालक.
बरोबर.
त्यामुळे हे कागदपत्र अतिशय काळजीपूर्वक सांभाळावं लागतं.
नक्कीच.
यात माल पाठवणारा म्हणजे शिपर, स्वीकारणारा म्हणजे कन्सायनी, माल कुठून चढवला म्हणजे पोर्ट ऑफ लोडिंग आणि कुठे उतरणार म्हणजे पोर्ट ऑफ डिस्चार्ज, ही सगळी माहिती एकदम स्पष्ट असते.
आता पुढचा महत्वाचा दस्तावेज आहे सर्टिफिकेट ऑफ ओरिजिन. नावाप्रमाणेच हा माल कोणत्या देशात बनला आहे याचा अधिकृत पुरावा, बरोबर?
अगदी. हे सर्टिफिकेट सहसा चेंबर ऑफ कॉमर्स किंवा मग एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल जारी करतं.
आणि याचं महत्व काय? म्हणजे कशासाठी लागतं हे?
याचं महत्त्व म्हणजे अनेकदा दोन देशांमध्ये व्यापारी करार झालेले असतात, ज्यामुळे एका देशातून दुसऱ्या देशात माल आयात करताना कस्टम ड्युटीमध्ये सवलत मिळते.
हो. अच्छा, म्हणजे पैशांची बचत.
नक्कीच. ही सवलत मिळवण्यासाठी हे सर्टिफिकेट सादर करावं लागतं. म्हणजे यातून थेट पैशांची बचत होऊ शकते.
हे तर झालं मूळ देशाबद्दल, पण मालाच्या प्रकारानुसार आणखी काही विशेष प्रमाणपत्रांची गरज भासते असं ऐकलंय मी.
अगदी बरोबर. उदाहरणार्थ, जर तुम्ही शेतमाल, फळं किंवा बियाणे निर्यात करत असाल तर फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट लागतं.
Phytosanitary म्हणजे?
हं. म्हणजे ते सांगतं की माल कीड आणि रोगांपासून मुक्त आहे.
ओके.
खाद्यपदार्थांसाठी हेल्थ सर्टिफिकेट लागतं, जे सिद्ध करतं की ते खाण्यासाठी सुरक्षित आहेत.
हं. हं.
आणि जर मालाच्या पॅकिंगसाठी लाकडी पेट्या किंवा पॅलेट्स वापरले असतील तर त्या कीटकमुक्त केल्याचं फ्युमिगेशन सर्टिफिकेट लागतं.
अच्छा, लाकडी पॅकिंगसाठी पण सर्टिफिकेट.
हो, I S P M पंधरा नावाचं एक आंतरराष्ट्रीय मानक आहे, त्यानुसार हे लागतं, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर कीटकांचा प्रसार रोखायचा असतो.
आणि या सगळ्या कागदपत्रांच्या यादीत आणखी एक महत्वाचं नाव दिसतंय, इन्स्पेक्शन सर्टिफिकेट. हे कशासाठी असतं?
हम्म इन्स्पेक्शन सर्टिफिकेट हे सहसा एस जी एस, ब्युरो व्हेरायटेस अशा स्वतंत्र त्रयस्थ तपासणी एजन्सी देतात.
म्हणजे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन?
अगदी. खरेदीदारांना जशी मागणी केली होती किंवा जे आंतरराष्ट्रीय मानकं आहेत त्यानुसार मालाची गुणवत्ता, प्रमाण आणि पॅकिंग आहे की नाही याची खात्री हे सर्टिफिकेट देतं.
ओके.
अनेकदा खरेदीदार स्वतःच्या समाधानासाठी हे मागतो किंवा काही देशांच्या नियमांनुसार हे बंधनकारक पण असतं.
म्हणजे नंतर वाद नकोत म्हणून.
बरोबर. मालाच्या गुणवत्तेवरून नंतर होणारे वाद टाळता येतात यामुळे.
वा, म्हणजे कमर्शियल इनव्हॉइसपासून ते इन्स्पेक्शन सर्टिफिकेटपर्यंत प्रत्येक कागदपत्राची स्वतःची अशी एक खास भूमिका आहे. ही सगळी कागदपत्र एकत्र आली की मगच आयात निर्यातीचं चक्र सुरळीत फिरतं.
अगदी बरोबर. हे एक प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं इंजिन व्यवस्थित चालू ठेवणारं ऑइल आहे असं म्हणायला हरकत नाही.
खरंय.
एकही कागदपत्र कमी असेल किंवा चुकीचं असेल तर मग गाडी अडकलीच म्हणून समजा.
तर ही होती आंतरराष्ट्रीय व्यापारातील काही अत्यावश्यक कागदपत्रांची ओळख. यशस्वी व्यापार करायचा असेल तर या कागदपत्रांची अचूक माहिती आणि ती वेळेवर मिळवणं किती महत्वाचं आहे हे नक्कीच लक्षात आलं असेल.
हो, नक्कीच. आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून जातो.
हं.
आपण आज चर्चा केलेल्या मुख्य कागदपत्रांव्यतिरिक्त प्रत्येक उद्योगानुसार किंवा व्यापार होणाऱ्या देशानुसार आणखी काही विशिष्ट परवानग्या किंवा कागदपत्रांची गरज भासू शकते का?
अच्छा, म्हणजे जसं की?
जसं की विशिष्ट केमिकलसाठी वेगळे नियम असू शकतात किंवा एखाद्या देशात इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी वेगळे सर्टिफिकेट्स लागू शकतात.
हो, असू शकतं.
याचा शोध घेणं व्यापाऱ्यांसाठी नक्कीच फायद्याचं ठरू शकतं, नाही का?